तुम्ही म्हणले ना कुठे गेला वाडा? पाहिलं ना तुम्ही?
नमस्कार सर्वांना, सर्वांचे लाईक लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. तर उशीर झालेला आहे लाईव्हसाठी आज, पण तरी पण उशीर आपण लाईव्ह आपण चालू केली. मोबाईल चार्जिंगला लावलेला होता.
खिशात.
तर मनीषाताई सर्वांना नमस्कार करत आहे. तर तुम्हाला पण नमस्कार मनीषाताई. बोला, लाईव्हवरती जे आहे त्यांनी सर्वांनी या पटपट कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. आणि आशिष भाऊंचं स्वागत झालेलं आहे. तर आशिष भाऊ म्हणतायत नमस्कार पप्पू दादा नमस्कार. <clears throat> तर नमस्कार आशिष भाऊ, रामकृष्ण हरी. आशिष भाऊ तुमचं लाईव्हवरती स्वागत आहे, हार्दिक अभिनंदन आशिष भाऊ. काय चाललंय? आणि <clears throat> Rakesh दादांचं आगमन झालेलं आहे. राकेश दादा म्हणतात पप्पू भाऊ लाय नमस्कार, लाईक डन. तर नमस्कार राकेश दादा, तुम्हाला पण नमस्कार, तुमचा लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आपले <clears throat> Ashish भाऊ म्हणतात मनीषाताई नमस्कार. तर मनीषाबाई मनीषाताई तुम्हाला राके आपले आशिष भाऊ नमस्कार करत आहे. राकेश दादा म्हणतात मी हसतो, तुम्ही पण हसला हसायलाच पाहिजे. तर ओके राकेश दादा, तुम्ही पण हसवा, आम्ही पण हसतो. आणि आशिष भाऊ म्हणतायत राकेश भाऊ राकेश दादा नमस्कार. मनीषाताई म्हणतात नमस्कार आशिष भाऊ, नमस्कार राकेश भाऊ. आणि आपले आशिष भाऊ म्हणतायत माझे व्हिडिओ बघा पोळ्याचे. तर चालतंय आशिष भाऊ, नक्कीच बघतो बरं का, आता लाईव्ह संपल्यानंतर नक्कीच बघतो. आणि आशिष भाऊ पोळा कसा काय झाला, मजेत झाला का? व्हिडिओ तर बघणारच आहे, पण मला मला सांगा पोळा कसा काय झाला. तर बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. आणि जेवायचे मला पण भूक लागलेली आहे. तर बोला आशिष भाऊ.
आणि मनीषाताई म्हणतायत मी बैल पोळ्याचा पाहिला व्हिडिओ आशिष भाऊ. तर तर मनीषाताई मी काय बघितला नाही बरं का. तर आशिष भाऊ मी पण नक्कीच बघेन. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. आणि राकेश भाऊ तुम्ही तुमचं काय चाललंय, गणपतीची तयारी कशी काय चालू आहे सांगा. आणि बघा आपला मंत्री दादा हे बघा इथं फिरत आहे.
पिशवीत भाकर पण आणली बरं का. बांधलेली नाही.
तर दुपारचं दुपारचं जेवण करायचं आहे या सर्वांनी. आशिष भाऊ म्हणतायत खूप छान झाला दादा पोळा, पण जोळ्या तोरणात गेल्या आणि पाऊस आला. तर हो का आशिष भाऊ, आता काय पावसाचं पावसापुढं कोणाचंच काय चालत नाही. पाऊस आल्यावरती काय करू शकत नाही आपण, तुम्ही पण आणि मी पण. तर आता थोडंफार पावसाची पण आपल्याला गरजच असते. पुढच्या वर्षीच्या पोळ्यासाठी या वर्षीचाच पाऊस झाला म्हणजे बरं, म्हणजे पाऊस झाला तरच पुढचे सर्व पिकं पाणी येतं. त्याच्यामुळं पुढच्या भविष्यासाठी तर पावसाची गरजच आहे. आणि पोळा पण आपल्याला पोळ्याची गरजच आहे. पण काय करणार आता, दोन्हीपैकी दोन्ही पण एकाच वेळेस आल्यावरती त्याला काही इलाज नाही आपला, तर ॲडजस्टमेंट करून घ्यावं लागतं. आणि मनीषाताई म्हणतायत मा मंत्री दादांना नमस्कार. तर मंत्री दादा बघा कसे बसलेत
<laughs> मंत्री दादा बघा आत्या काय म्हणतात.
<laughs> बघा त्यात बघ मंत्री दादा बघा त्या तिकडं.
हलून घ्या ना, हलून. तसंच रस्ता रस्ता चेंज झाला. प्लेट नाही आणली मी.
तर बोला सर्वांनी. आणि आपले आशिष भाऊ म्हणतायत वहिनी साहेब काय आहे दादाजवळ. तर आशिष भाऊ वहिनी मला आहे ना जेवण डबा घेऊन आलेली आहे आणि मी आता बसलोय सावलीला. तर ती बघा त्या बाजूला गेली मेंढ्या आणायला. तर तिकडं आपल्या मेंढ्या आहेत म्हणजे खाली या बाजूला तिथं पाण्याचा ओढा आहे. आणि हे बघा मंत्री दादा आणि मी बसलो इथं. मंत्री दादाला पण आता काहीतरी अपेक्षा लागलेली, त्याला आपण एक तुकडा टाकू भाकरीचा. धर रे धर, हे बघ.
आणि बघा मंत्री दादाला कशी भाकर खातोय. आणि जा आता, जा पळ लांब, होय लांब, जा जा वेंड्या पळ पळ. तर बघा गेला तिकडं आणि मी आता जेवतोय. तर मनीषाताई म्हणताय जय मल्हार जय शिवराय सर्वांना. तर बोला जय मल्हार जय शिवराय सर्वांना. मनीषाताई करतायत. आणि मनीषाताई या जेवायला. आज कार्यक्रम होता मंदिरापाशी, आपल्याला भाजी आणि लापशी आलेली तिकडून आणि आपली बाजरीची भाकर असा जेव जेवणाचा मेनू आहे. तर आशिष भाऊ तुम्ही पण या जेवायला, राकेशदा तुम्ही पण जेवायला या, सर्वजण या जेवण करायला वेळात वेळ काढून. तर बोला सर्वांनी पटपट. आता मोबाईल ठेवलेला आहे मी मांडीवर आणि जेवण पण चालू आहे. तर जेवायला या सर्वांनी. आशिष भाऊ कुठं आहे? रानात आहे का घरी आहे सांगा. आम्ही आहे रानात. तर वरती दहा जण बघत आहे. सर्वांनी खाली या, सीसीवरून खाली या, लाईक करा, कमेंट करा. आणि मनीषाताई म्हणतायत लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. आशिष भाऊ दादा म्हणतायत, आशिष दादा म्हणतायत रानात आहे दादा मी. तर आशिष भाऊ आम्ही पण रानातच आहे. आज आपल्याला म्हणजे आपला वाडा आपण पावसाळ्यासाठी एक जागेवर टाकला होता, आज उचलायचा आहे. इकडं पाऊस उघडलेला आहे आणि आपल्याला एक कोबीचं वावर भेटलेलं आहे चारायला. तर आपण जाणार आहे तिकडं आता. आणि आशिष भाऊ म्हणतायत गाई शेळ्या सोडल्या आहेत दादा. तर मस्त आशिष भाऊ, आता जनावरं चारलीच पाहिजे, पावसाळ्याचे दिवस आहेत. आशिष भाऊ सांगा पाऊस आहे का उघडलाय तिकडं? पूर्णपणे उघडलाय का इकडं? तर पूर्णपणे पाऊस उघडलाय. आणि राहुल भाऊ यांचं आगमन झालं आहे. राहुल भाऊ नवीनच आले, राहुल भाऊ कोळेकर. तर राहुल भाऊ कोळेकर तुमचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. कुठून बोलताय तुम्ही सांगा राहुल भाऊ, तुमच्या गावाचं नाव काय आहे? आणि लाईव्हवरती तुमचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आले तर लाईक करा, नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब करा.
धन्यवाद राहुल दादा. तुम्ही कुठून आहात सांगा तुमच्या गावाचं नाव. राहुल दादा कोकरे, मी कोळेकर म्हणलो बरं का दादा, राहुल दादा कोकरे आहे ते. राहुल दादा म्हणतायत पुणे पुण्यावरून बोलताय, तर धन्यवाद राहुल दादा. राहुल दादा पुण्यावरून, पण तुमचं गाव प्रॉपर गाव कोणतं आहे का तुमचा वाडा पुण्याला आहे? आणि ज्ञानेश्वर माऊली देखील आलेले आहेत. ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत हाय. तर ज्ञानेश्वर दादा हाय तुम्हाला पण. या जेवायला, जेवण चालू आहे. आणि आशिष भाऊ म्हणताय पाऊस आहे का दादा? तर आशिष भाऊ पाऊस नाही आहे. आणि आपले राहुल दादा म्हणतायत बार्शीचे आहेत, तर हो धन्यवाद दादा, बार्शीवरून तुम्ही लाईव्हला आलात, तुमचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. ज्ञानेश्वर माऊली तुमचं जेवण झालं का सांगा. राहुल भाऊ तुम्ही जॉब काय करता, काम काय करता तुम्ही सांगा कमेंटमध्ये. आम्ही आहे मेंढपाळ, आम्ही आहे आता रानामध्ये मेंढ्या करतोय. आता चालू आहे जेवण. तर बघा त्या तिकडे दोन तीन मेंढ्या दिसतात आपल्या, बाकीचे इकडे खाली आहेत. आणि हा बघा आपला मंत्री दादा आहे कुत्रा. मंत्री लांब होय, चल होय लांब, सर पाठी माग जा तिकडं. तर राहुल भाऊ म्हणतायत चाकण पुणे. तर राहुल दादा तुम्ही मेंढ्या घेऊन आहे पुण्याला का काय जॉब वगैरे करताय सांगा. आणि राहुल भाऊ म्हणतात कंपनीत जॉब करतोय, तर चालतंय दादा, नक्कीच तुम्ही आले कधी तरी या आम्हाला भेटायला इकडं. आपलं साकूर मांडवा गाव आहे, आले तर या बिरोबाला आणि आम्हाला पण भेटा, नक्कीच बरं वाटेल. आणि आपले आशिष दादा म्हणतायत संध्याताई पण बार्शीच्या आहेत. आणि आपल्या तुकाराम भाऊंचं आगमन झालेलं आहे. तुकाराम भाऊ म्हणतायत मी पण रानात आहे भाऊ, आज बरं तापलं आहे आमच्याकडं. तर आशिष बा आपलं तुकाराम भाऊ इकडं पण तापलेलंच आहे, पण जास्त नाही, थोडं थोडं आबाळ आहे, त्याच्यामुळे एवढं काय असं ऊन नाही. आणि आपले राकेश भाऊ म्हणतायत आशिष भाऊ नमस्कार. राकेश भाऊ म्हणतात मनीषाताई नमस्कार. राकेश भाऊ म्हणतायत तुकाराम भाऊ नमस्कार. तर सर्वजण राकेश भाऊ सर्वांना नमस्कार करत आहे. राकेश भाऊ तुम्हाला पण नमस्कार.
आणि राकेश भाऊ आपलं चालू आहे जेवण. तर बघा ही अशी भाजी आहे, हा शिरा आहे आणि बघा जेवण चालू आहे. इथं आहे पाण्याची बाटली. तर या सर्वांनी जेवण करायला. आणि राकेश भाऊ म्हणतात पप्पू भाऊ निवांत जेवण करा. तर चालते दादा, तुम्ही पण या जेवण करायला. राकेश भाऊ तुमचं जेवण झालं का सांगा. तुमचं रात्रीचं टायमिंग आहे मला माहिती, दहा नंतर जेवण असते, पण आत्ताचं जेवण झालं का सांगा. आजचं काय टायमिंग आहे तुमचं दुपारचं मला काय माहीत नाही. जेवण झालं असलं तर सांगा राकेश भाऊ तुमचं. तुकाराम भाऊ म्हणत आहे राकेश भाऊला नमस्कार, कुठून आहेत राकेश भाऊ? तर राकेश भाऊ मुंबईवरून आहेत आपले, त्यांचा पण चॅनल आहे, त्यांचा याच नावाने चॅनल आहे राकेश भाऊ मेत्रे थर्टी म्हणजे तीस. तर तुकाराम भाऊ नक्कीच त्यांना सपोर्ट करा. तर आपले राकेश भाऊ सर्वांना हसवायचं काम करतात, त्यांना सर्वांनी हा सपोर्ट करा. ज्यांनी कोणी लाईक नसेल केलं त्यांनी लाईक करा, कमेंट पण करा. मनीषा ताई म्हणतात क्लिअर दिसत नाही, तर आता दिसतंय का? मी ठेवला होता मोबाईल मांडीवर, जेवण चालू होतं. बोला सर्वांनी पटपट. आणि आपले राकेश भाऊ म्हणतायत बाय सर्वांना, मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे. तर बाय राकेश दादा, तुम्ही पण हसा आणि आम्ही पण हसतो, तुम्ही पण हसवा आणि आम्ही पण हसतो. धन्यवाद राकेश दादा, वेळात वेळ काढून लाईव्हवरती आलात त्याबद्दल.
मनीषाताई म्हणताय जय मल्हार, जय शिवराय, जय बाळूमामा सर्वांना. तर मनीषाताई तुम्हाला पण जय मल्हार, जय शिवराय, जय बाळूमामा. बोला सर्वांनी पटपट लाईक करा, कमेंट करा. सी सीवरची मंडळी खाली या. मनीषाताई म्हणतात हो भारी दिसत आहे. तर ताई मी मोबाईल मांडीवर ठेवला आता जेवताना, त्याच्यामुळं ब्लर दिसत असेल. आणि राहुल भाऊ म्हणतायत मी पण धनगर आहे, जय मल्हार, जय अहिल्या. तर राहुल भाऊ आम्हाला नावातच कळलं, कोकरे म्हणजे आमचे पाहुणेच आहे बरं का राहुल भाऊ. तर आम्हाला नावा नावामध्येच कळलं की तुम्ही धनगर आहात, म्हणून मी तुम्हाला विचारलं गाव कोणतं आहे आणि तुम्ही मेंढ्याकडं आहे का विचारलं ना मी तुम्हाला, मग त्याच्यामुळेच विचारलं. नक्की पाहुणे काय जॉब करतात का हे मेंढ्या वळतात विचारलं पाहिजे ना भाऊ, म्हणून मी तुम्हाला विचारलं होतं.
आता लय नाही झालं पोटभर आपल्या वाड्यावर गेले. क्षेत्रपाल महाराजांची. हा. मला फोन केला काय माहिती पण नाही तुमचा मोबाईल चार्जिंगला लावला होता. तुम्हाला म्हणलं घेऊन जाता, म्हटलं एवढं आल्यावर थोडं परत आरती ना नाही झाला टाइम, गडबडी गडबडी एक वाजता पण.
आणि आपले राहुल भाऊ म्हणतायत जॉब करतो पुण्याला. तर चालते दादा, नक्कीच काय जॉब करताय, कुठल्या कंपनीत आहे, तर नक्कीच कामावर पण लक्ष असू द्या. आणि आपल्या मनीषाताई म्हणतात राहुल कोकरे भाऊ नमस्कार. तर राहुल भाऊ आपल्या मनीषाताई आहेत माझ्या मोठ्या बहीण, मुंबईवरून बोलतायत त्या.
तिथं आहे ना एवढं भारी
त्या नमस्कार म्हणतायत तुम्हाला. तर राहुल भाऊ तुम्ही प तुम्हाला पण मी पण नमस्कार म्हणतो. आणि राहुल भाऊ तुमचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. तुम्ही लाईव्हवरती पहिल्यांदाच आले आहात.
नाही, मला न्यायचं होता, पण म्हणलं तुम्ही बोला मी नाही नेलं. बनवायला लावला होता, पण म्हणलं म्हणते मोबाईल घेऊन गेली, जर यांना लाईव्ह घ्यायचा असला तर बकरं आणून नको बाई मोबाईल आणून. मला मोबाईल चार्जिंग होता का पटकन बाटली भरली पाण्याची मारली. मग आता बघितलं म्हणलं आणखी.
मी लई लेट केले अहो, मला टाइम झालता. उठले, भाकरी केल्या, आई पोळ्या केल्या.
तर बोला सर्वांनी. आणि राहुल भाऊ म्हणतायत हो का ताई, नमस्कार ताई. तर चालते मनीषा ताई, तुम्हाला राहुल भाऊ नमस्कार करत आहे. बोला सर्वांनी पटपट कमेंट करा, लाईक करा.
मसाले भात आणि मटकीची भाजी आणि भात. पोरं पोराची संगत होती. केले होते पण पाळणा बिळणा लय मस्त हो. हा, मस्त जेवले. आमचं मेंढ्या बघितलं तुम्ही?
तर झालेलं आहे आपलं जेवण आता. आणि आपल्या मनीषा ताई म्हणतायत बार्शी सोलापूर जिल्हा आहे. <clears throat> तर हो ताई, राहुल दादा तिकडचेच आहे बार्शीचे. तर बोला सर्वांनी पटपट लाईक करा, कमेंट करा. आपलं झालेलं आहे जेवण आणि आता दोन मिनटं आपल्याला व उशीर झाला होता, त्याच्यामुळं आज आपली लेट लाईव्ह चालू झाली. तर आज जेव जेवढा वेळ राहिला आहे तेवढा वेळ सर्व लाईक करा, कमेंट करा. सी सीवरचे चार जण खाली या. राहुल भाऊ बोला आता. माझं जेवण चालू होतं, जेवण चालू असताना मी कमेंट वाचत होतो. तर आता नक्कीच कमेंट वाचतो. राहुल भाऊ काय चालू आहे तुमचं? आणि राहुल भाऊ म्हणताय तुमचे गाव कुठले आहे? आहे दादा. तर राहुल दादा आमचं गाव संगमनेर तालुका आहे, जिल्हा अहमदनगर. आता नवीन नामकरण झालेलं आहे, अहिल्यानगर जिल्ह्यातून बोलत आहे आम्ही. तालुका संगमनेर आणि पुणे नाशिक हायवेच्या कडेलाच आमचं गाव आहे. तर राहुल भाऊ कधी आले तर नक्कीच या, नक्कीच आपली भेट होईल आणि तुम्हाला भेटून आम्हाला पण बरं वाटेल. आणि राहुल दादा म्हणतायत हो ताई सोलापूर जिल्हा आहे. तर हो चालते राहुल दादा, म्हणजे बार्शी सोलापूरचे आहेत का तुम्ही? तर चालते दादा, धन्यवाद. तुम तुमचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि वरती जे आहे त्यांनी सर्वांनी कमेंट करा, बोला पटपट,
सगळं माहितच.
लाईक पण करा सर्वांनी. तर बघा हे बघा असा आहे परिसर. आम्ही बाई रानामध्ये आणि इथं खाली चरत आहे आपल्या मेंढ्या या डोंगराच्या पोटाला. आणि आज आपल्याला उचलायचा आहे वाडा, कोबीच्या वावरामध्ये वाडा टाकायचा आहे.
अहो, वाढून आणायला काय नाही अजून. पहिला
तर जायचं आहे आपल्याला आता वाडा उचलायला आणि टाकायचं कोबीच्या वावरामध्ये. आता पाऊस उघडला आहे जरा, म्हटलं एक कोबीचं वावर भेटलेलं आहे तर म्हणलं चारून घ्यावा. आणि मनीषाताई म्हणताय जय नंबर जय मल्हार. आणि आपल्या गणपती दादांचं आगमन झालेलं आहे. गणपती दादा म्हणताय सहा नंबर लाईक डन. तर धन्यवाद दादा लाईक डन केल्याबद्दल. दादा दादा तुमचं हार्दिक स्वागत, सहर्ष स्वागत, अभिनंदन. <clears throat> आणि आपले गणपती दादा म्हणतायत लाय आपले राहुल दादा म्हणतायत बाय दादा नमस्कार, कामावर आहे आता. चालते राहुल दादा. तर आपली लाईव्ह असते संध्याकाळी सा आठ ते नऊ, लाईव्हवरती या. आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तुमचं चॅनल असेल तर आम्हाला माहिती द्या, आम्ही पण तुम्हाला सपोर्ट करू. आणि आपले गणपती दादा म्हणतायत मी प्रवासात आहे. तर चालते दादा, प्रवासात असेल तर हॅपी जुनरी तुम्हाला, हॅपी प्रवास आणि घ्या काळजी. वेळात वेळ काढून तुम्ही लाईव्हवरती आलात, धन्यवाद दादा. आणि घ्या काळजी प्रवासाची आणि धन्यवाद. तर चालतंय, तुम्ही जा म्हणजे बघू शकता. दोन शब्द बोलले, दोन कमेंट केल्यात आणि आलात वेळात वेळ काढून, धन्यवाद. तर बोला बाकीचे सर्वजण, सर्व सीसीवरची मंडळी खाली या. आणि राहुल दादा राहुल दादा म्हणतात बाय. तर बाय राहुल दादा, धन्यवाद, thank you. चालतंय, घ्या काळजी राहुल दादा कामाची आणि भेटू परत लाईव्हवरती. तर बोला सर्वांनी पटपट कमेंट करा, लाईक करा. आशिष भाऊ काय चाललंय तुमचं? आशिष भाऊ गेलेत काय आहेत का? आशिष भाऊ बाय म्हण बाय बनले नाही, आशिष भाऊ गपचूप निघून गेले का काय, मला काय कळत नाही. तर आशिष भाऊ बोला. आशिष भाऊंचा व्हिडिओ बघा सर्वजण. आशिष दुपारे नावाने त्यांचं आयडिया आहे. <clears throat> तर सर्वांनी त्यांचं हे करा. आणि आपले राहुल दादा म्हणतायत बाय. तर चालते राहुल दादा बाय तुम्हाला पण. बोला सर्वांनी पटपट कमेंट करा. जे नवीन आहेत त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा सर्वांनी. आणि तुमचे देखील चॅनल असेल तर तुम्ही पण आम्हाला सांगा, आम्ही पण तुम्हाला सपोर्ट करू. तर बोला सर्वांनी पटपट लाईक करा, कमेंट करा.
तर चालतंय, बाय सर्वांना. थांबू याच ठिकाणी. आपल्याला लाईव्हवरती जे ज्यांनी ज्यांनी कमेंट केला सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. सर्वांना जय मल्हार, जय अहिल्या, जय बाळूमामा, जय शिवराय, रामकृष्ण हरी. तर चालू चला या ठिकाणी थांबू. सर्वांना धन्यवाद. आता आपल्याला पण वाडा उचलायला जायचं आहे आणि थोडा वेळ आराम पण करायचा आहे. तर चालतंय, धन्यवाद सर्वांना. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.